Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा 2024 मधील गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाच्या वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी 11:03 दुपारी 1:33 असेल. पूजेचा एकूण कालावधी 2 तास 31 मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी फक्त एक मोदक ठेवायचा. हा मोदक ठेवल्यामुळे आपली करोडपती व्हायची इच्छाही पूर्ण होणार आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळते, म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी 4 शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. इच्छापूर्ती करता आणि लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशीच मिळते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक विड्याचं पान हे लागणार आहे, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान म्हणतात. जे पान आपण घेणार आहे ते देठासकट असावं, तसंच ते अखंड असावं, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला 4 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. ह्या सुपाऱ्या ज्या त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, नवीन असाव्या. पहिला पूजेमध्ये वापरलेल्या आपल्याला सुपाऱ्या ह्या उपायाकरता घेता येणार नाही. तसेच आपल्याला एक मोदक हा लागणार आहे. आता ganesh chaturthi आहे म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी मोदक हे बनणारच आहे. तर तुम्ही उकडीचे बनवत असतील तर उकडीचा एक मोदक घ्या, किंवा तुम्ही तळणीचा मोदक बनवत असतील तर तळणीचा एक मोदक घ्या. आणि ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूलसुद्धा घेऊन जा. हा उपाय आपल्याला घरी करायचा नाही आहे, हा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेपेक्षा 1000 सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, विड्याचं पान ठेवायचं आहे, त्यावर आपल्याला 4 सुपारी ठेवायची आणि त्यावर आपल्याला हा मोदक जो आहे तो ठेवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा मोदक जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. आता तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी किंवा व्यवसायाबद्दल, तर ज्या पण तुमच्या इच्छा असतील तर मनोभावे तुम्हाला बोलायच्यात आणि हे जे विड्याचं पान, त्याचबरोबर त्यावर ठेवलेल्या सुपारी आणि मोदक हा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील, पैसाला पैसा लागेल आणि धन येण्याचे अनेक मार्ग हे आपले मोकळे होणार आहेत. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की गणपती बाप्पा जाण्या अगोदर म्हणजे अनंत चतुर्दशीच्या अगोदर तुम्हाला निश्चितच ह्याचं शुभ परिणाम पाहायला मिळणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने आवर्जून हा उपाय जो आहे तो गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.